नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. कातकरी वस्ती, खामगाव, तालुका फलटण या ठिकाणी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी 30 घरे आहेत कातकरी वस्तीमधील आणि गेल्या अनेक पिढ्यानपिढ्या इथल्या कातकरी वस्तीवरील लोकांना घरं नव्हती राहण्यासाठी, घर बांधण्यासाठी जागा नव्हती आणि नुकतेच त्यांना प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महावास या योजनेमधून या 30 कातकरी बांधवांना आता घरकुलांचा लाभ मिळणार आहे. याची प्रक्रिया आता सुरू आहे आणि यांच्यासाठी आता शासनाच्या वतीने 30 घरकुलांना जागाही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, ही कातकरी वस्तीमधील 30 घरं आहेत. त्यांची जी घरे आहेत ती अतिशय जुन्या पद्धतीतली कौलाची घरं आहेत, पडझड झालेली आहेत, मातीच्या भिंती आहेत आणि या असल्या या घरामध्ये हे कातकरी बांधव राहत होते. आता त्यांच्या आपण हे पाहू शकता, या ठिकाणी 30 घरं आहेत सर्व. हे गेल्या पिढ्याने पिढ्या ऊन वारा पाऊस असेल यामध्ये हे कातकरी बांधव राहत होते. आपला मासेमारी व्यवसाय या खामगाव या गावापासून नीरा नदी गेलेली आहे आणि या नीरा नदीमध्ये मासेमारी व्यवसाय करून हे कातकरी कुटुंब उपजीविका करत आहे आणि आपल्या पोटाची खळगी भरत आहेत. बाजूला असलेल्या साखरवाडी असेल, अन्य बाजारामध्ये जाऊन आपले मासे विक्री व्यवसाय करायचा आणि यावरती यांची उपजीविका चालत असते. आपण या ठिकाणी काही कातकरी बांधवांशी चर्चा करणार आहोत. खरं तर शासनाची ही प्रभावी योजना फलटणचे कार्यक्षम कर्तव्यदक्ष प्रांताधिकारी सचिन ढोले पाटील यांनी विशेष दक्षता घेऊन या कातकरी बांधवांचे घरकुलाच्या जागेचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. संपूर्ण देशभरात ही योजना लागू असताना फलटण तालुक्यातील कातकरी बांधवांना आता हक्काची जागा मिळणार आहे घरकुल बांधण्यासाठी आणि त्याचं या ठिकाणी नुकतेच या सर्वांना त्या जागा आता उपलब्ध झालेल्या आहेत. लवकरच येथील घरकुलांचं बांधकाम सुरू होणार आहे. या ठिकाणी कातकरी बांधव आहेत सर्व, पुढे या. मावशी, तुमचं नाव सांगा.
लक्ष्मी प्रदीप मुकणे.
तुम्हाला आता घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध झालेली आहे, घरकुल बांधायला सुरुवात होणार आहे. काय तुमच्या भावना आहेत?
आनंद वाटतोय आम्हाला.
किती वर्ष झालं तुम्ही या ठिकाणी राहिलाय?
तरी आमची पिढून पिढ्या गेली आणि आम्ही आता जसं का आम्हाला 50 वर्ष झालं इथं म्हणून.
इतक्या दिवस तुम्ही काय नेमकं व्यवसाय काय करता या ठिकाणी?
मासं धरतो.
आणि कुठं विकता नेऊन मासं?
साखरवाडी.
तुमचं नाव काय सांगा?
आसाबाई ज्ञानेश्वर काटेकर.
आता तुम्हाला घरकुलासाठी जागा मिळणार आहे. या जुन्या घरांमध्ये तुम्ही कसं दिवस काढत होता?
आता काढत होतो, पाऊस असं गळत कुठं, भिजत कुठं, असं कागद बिगद टाकून झाकून बसतो आम्ही त्याच्यात. अशी कवळा पाऊस मोठा जर आला तर या स्थिती चिखलाच्या त्या खाली कोसळून पडतात. काय काय पोरं 2-3 वेळा दगावली आमची.
हा.
हो, हे असले कवलारी घरात आणि चिखलाच्या भीती येत आमच्या.
तुमचं नाव काय सांगा?
मारुती शंकर पवार.
काय शिक्षण तुमचं?
पाचवी.
घरकुलासाठी जागा उपलब्ध झालेली आहे. कुणी जागा तुम्हाला उपलब्ध करून दिली जागा?
नाही हो.
त्यांना नाही माहिती.
नाही नाही नाही.
ही तुम्हाला आता घरकुल मिळलंय आणि घरकुलासाठी तुम्हाला आता घर बांधण्यासाठी जागा मिळलेली आहे.
हा,
गेल्या किती कुठल्या घरात मध्ये राहता तुम्ही?
मातीचे.
मातीच्या घरात.
आता तुम्हाला घरकुलासाठी जागा उपलब्ध झालेली आहे. काय सांगाल नेमकं आता शासनानं तुम्हाला जागा दिली आहे?
आम्हाला आनंद येत असला की या घरकुल जागा दिली तर.
आनंद.
तुमचं नाव सांगा.
सोनू पाटील.
काय करता तुम्ही?
मासेमारी.
तुम्हाला अनेक दिवसांपासून या ठिकाणी राहता. शिक्षण काय झालंय तुमचं?
नववी.
घरकुलासाठी जागा नव्हती तुम्हाला, आता तुम्हाला घरकुल मिळालं आहे, जागाही मिळणार आहे. काय सांगतात त्याबद्दल?
त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. सचिन प्रधान ढोले यांचे आम्हाला आनंद आहे. त्यांनी आम्हाला जागा दिली म्हणून आम्ही त्यांचे लय लय आभारी आहे.
आता तुम्हाला मुलं किती आहेत?
एकच.
ही घरकुलाची जागा दिली, त्याशिवाय दुसरं काय काय दिलं तुम्हाला अजून?
दुसरं काही नाही.
काय नाही दिलं आम्हाला.
कागदपत्र तुम्हाला आधार कार्ड नव्हतं, कुणी दिलं आधार कार्ड?
दिले. बाकी जणांचे नाही दिले, बाकी जणांचे राहिले.
किती जणांना दिलं आधार कार्ड?
तरी 30 जणांना दिले.
30 जणांना.
आधार कार्ड दिलं.
हा.
आता मुलं शाळा जायला लागली का तुमची?
जात्यात, बारकी सारखी जात्यात.
कुठे शाळेला जात आहेत?
अंगणवाडी साखरवाडी.
बर. तुझं नाव काय बाळा?
आकाश विठ्ठल जाधव.
कुठे शिक्षण घेतोय? कितवीला आहे?
सरदार वल्लभभाई स्कूल.
हा, कितवीला आहे?
नववी होती, नववीत सोडली.
आता तुला घरकुल मिळाले, कसं वाटतंय आता घरकुल, नवीन घर आता बांधायला जागा मिळणार आहे?
आनंद.
बाबा तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर नाना काटेकर.
किती वर्ष झाले या ठिकाणी राहताय?
आमचं झालं 60-65 वर्ष.
कुठून आलता इकडं काय?
कुठून नाही, आमचं पण पहिल्यापासून येतं जी.
कितवी पिढी आहे तुमची इथं?
तिसरी पिढी.
आणि काय व्यवसाय करता इथं?
मच्छीमारी.
गेल्या अनेक वर्ष तुम्ही खरं तर या कौलारी घरामध्ये राहता, ज्या ठिकाणी हलकं घर आहे, ऊन वाऱ्यात पावसाचं तुमची अवस्था बेकार आहे.
बेकार आहे.
आता तुम्हाला घरकुल मिळणार आहे.
मग आम्हाला आनंद आहे की सचिन ढोले यांचा आनंद करतोय. त्यांनी आम्हाला जे केले, सर्व काय दिलं, त्यांचे आभारी मानतो.
हा हा,
तेवढंच आम्हाला, बाकी नाही.
उभा राहा. तुम्ही पुन्हा उभा राहा.
ए हो.
नाव सांगा तुमचं.
ताराबाई.
ताराबाई.
आनंद झाला सगळा.
आनंद झाला.
घरकुल आता नवीन जागा मिळाली, नवीन घरकुल मिळणार आहे.
आता आम्हाला आनंद आहे त्याचा. काय त्याचा आम्हाला आता घरकुल भेटतंय म्हणलं आम्हाला आनंदच झालाय की. असं कवळारी घरात, चिखलाच्या मातीच्या घरात राहायचं म्हणल्यावर आता ती कोसळून पडतंय. आता त्याला आम्हाला जागा भेटतंय, घरकुल भेटतंय, आम्हाला लय आनंद झालाय.
एकसारखी कौलं सगळ्यांनी टाकली आहे ती ही कुठल्या योजनेत मिळाली होती का तुम्हाला?
नाही नाही, ही आम्ही विकतच आणलं.
विकत आणलेली.
4-5 रुपयाला एक कवळ ते आम्हाला दिलंय. घर पाडले जुनी पाणी लोकांनी, ती गावात विकत आणलंय, ती त्याच्यावर टाकलं या.
आता ही सध्या राहता ही जागा कुणाची आहे?
हे महाराष्ट्र शासन.
महाराष्ट्र.
आता यामध्येच तुम्हाला नवीन जागा मिळणार आहे. कुठे मिळणार आहे नेमकी जागा?
इथंच सांगितलंय त्यांनी, आता ह्याच जागेवर सरकून ह्याच जागेवर घर बांधून देणार असं सांगितलंय त्यांनी.
त्यालाही मापणी इकडं म्हणा मापणी नाही.
हो.
पुढे. नाव सांग तुझं.
पूजा करण जाधव.
शिक्षण काय तुझं?
नवीन सोडल्या सगळ्या पोरांनी.
नवी आता तुम्हाला घरकुल मिळणार आहे, जागा मिळणार आहे, काय सांगाल?
पहिले
आता लहानपासून इथं लय मोठं झालं तरी पण जागा नाही, घरकुल काय नाही. आता आनंद वाटतंय घरकुल गावाला असं म्हणून.
आता हे तुम्हाला कुणामुळे जागा मिळाली घरकुलाची काय?
प्रांत सचिन ढोले ह्यांनी आम्हाला ही घरकुल दिलं, पण आनंद वाटतंय आम्हाला. लहानपासून इथं मोठं झालं, आता आनंद वाटतंय.
शिक्षण काय तुझं?
नववी.
का म्हणून सोडली शाळा पुढं?
पहिली हालत
नाही, आमची हालत होते तशी, खायला नाही गावात काय नाही, त्यामुळं शाळा सोडून दिली.
मालक तुझं काय करतात?
मासे.
मासं पकडतात. तर हे सर्व कातकरी बांधव आहेत ज्यांच्या आयुष्यामध्ये आता आनंदाचं वातावरण तयार झालं आहे. गेल्या अनेक पिढ्यान पिढ्या या ठिकाणी वास्तव्य करत आहेत. यांना राहायला जागा नव्हती खरं तर. अतिशय तुटपुंज्या जागेवरती आणि मातीच्या भिंती असलेल्या, जेमतेम 4 फूट 3 फुटाच्या भिंती असलेल्या घरामध्ये हे सर्व कुटुंब वास्तव्य करत होतं. यांना एकतर व्यवसायासाठी काय नाही, मासेमारी करणे, नीरा नदीमध्ये बाजूच्या मासेमारी करून उदरनिर्वाह करणारे हे सर्व कातकरी बांधव आहेत. यांना या ठिकाणी शासनाची जी योजना आहे, नवीन योजना आहे, ज्या योजनेमधून प्रधानमंत्री जनजाती योजनेमधून या 30 कातकरी बांधवांना आता हक्काचा निवारा मिळणार आहे. यांना आता जागाही मिळणार आहे. खरं तर यांना जागा नव्हती अनेक वर्ष, या जागेअभावी यांना घरकुलं बांधता येत नव्हती. मात्र आता 500 चौरस मीटरची जागा यांना उपलब्ध होणार आहे आणि संपूर्ण 30च्या 30 कुटुंबांना या ठिकाणी एकाच वेळेस सर्व जागा उपलब्ध झालेली आहे आणि लवकरच या घरकुलांचं बांधकाम आता सुरू होणार आहे. यामुळे या कातकरी बांधवांच्या जीवनामध्ये एक आशेचा किरण निर्माण झालेला आहे. यांना आता सर्वांना आधार कार्डही या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेले आहेत.
तसेच रेशनिंग कार्ड देण्यात आलेलं आहे, जातीचे दाखले देण्यात आले आहे.
हो, दिल्यात. हो, दिल्यात.
अजून काय काय देण्यात आलं आहे या पुढे इकडे सांगायला जरा.
अर्ध्यांचं आधार कार्ड भेटलं नाही साहेब. अर्धा आधार कार्ड.
काही जणांचे आधार कार्ड भेटले नाहीत, भेटले आहेत, काही जणांचे काय म्हणजे रेशनिंग कार्ड अजून काही जणांचे बी राहिलेले आहेत.
हा.
जे मागं पुढे जे लोक झालेले आहेत त्यांचे आधार कार्ड राहिले आहेत.
हा हा
आणि पुन्हा रेशनिंग कार्ड पण काही जणांचे राहिलेले गेलेले आहेत. आणि इथं तुम्हाला सांगतो काही बोनाफाड जे रहिवासी दाखला म्हणून हे पण काही जणांचे थोडेफार राहिलेले आहेत.
आधार कार्ड मिळाले आहे, जातीचा दाखला मिळाला आहे, रेशनिंग कार्ड मिळाले आहे आणि आता घरकुलाला जागाही उपलब्ध होणार आहे. यामुळे आता इथल्या मुलांना शिक्षणाचा मार्ग या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
शाळा वगैरे होणार.
अनेक विद्यार्थी या ठिकाणी शाळेपासून वंचित राहिलेले आहेत. जेमतेम आठवी नववीचं शिक्षण झालेलं आहे, त्या पुढे कुणीही शिकलेलं नाही. त्यांना आता पुढे शिकायला मिळणार आहे आणि भविष्य काळामध्ये त्यांच्या घरामध्ये आता आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे. हे सर्व होत असताना फलटणचे कर्तव्यदक्ष प्रांताधिकारी सचिन ढोले पाटील यांनी विशेष दक्षता घेऊन संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा खामगाव येथील कातकर वस्तीमधील हे 30 घरकुलाचं काम जागा त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. शासनाच्या माध्यमातून मंजूर करून देण्यात आलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी आता प्रत्यक्षात घरकुल बांधायला सुरुवात होणार आहे. जानेवारी 2024 ला ही प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि 5 ते 6 महिन्यात हे काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आता प्रत्यक्षात लवकरात लवकर घरकुलाचं बांधकाम या ठिकाणी सुरू होणार आहे आणि मग या कातकरी बांधवांच्या चेहऱ्यावरती हसू आनंदाचं वातावरण या ठिकाणी पसरण्यास मदत होणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी कातकर वस्ती, खामगाव, तालुका फलटण. थांबा थांबा.